नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, ही आहे मायालूचं वेल. मायालूची वेल औषधी असते आणि ही बघा, मी पानं कुटलेली आहेत आणि याचे जे मायालूची जे पानं आहेत ते मी तळणार आहे आणि खूप खूप छान लागते. मी तुम्हाला मायालूचे पान जे तळलेलं आहे त्याची व्हिडिओ पण लवकरच पोस्ट करणार आहे. आणि ह्या हिवाळीच्या व्हिडिओ आहेत ज्या लेट लेट, म्हणजे मी खूप जास्त बनवल्या होत्या आणि व्हिडिओ खूप लेट पोस्ट आता होत आहेत, त्यासाठी मी तुमची माफी मागते, खूप लेट होत आहेत, पण हरकत नाही. तुम्हाला या गोष्टींची नॉलेज असायला पाहिजे म्हणून तुमच्याकडेही आहे का हे दाखवायचं होतं, विचारायचं होतं, म्हणून मग हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. जास्तीत जास्त लोकांसमोर शेअर करा. तर इकडे जास्वंदीची झाडं आम्ही लावलेली आहेत. <laughs> तर हे मी असंच डोक्यावर ठेवलं होतं फूल, काहीतरी पाहिजे ना. खूप जास्त म्हणजे तुरीचे, हे बघा तुम्ही तुरीची झाडं बघू शकता. खूप जास्त आम्ही झाडं लावतो, जेवढी आम्हाला झाडं लावता येतात तेवढी. इकडे मूग लावले होते शेतामध्ये आणि बाकी ठिकाणी हे बघा, हे बघा तुरीचं आहेत. तर मी हा व्हिडिओ शेतामधला केलेला आहे आणि यातल्या बऱ्याच व्हिडिओ अजून यायच्या आहेत, त्या नाईलाजाने राहिलेल्या आहेत, कारण मला पण तितकासा वेळ नाही भेटला आणि मग राहून गेलं सगळं. तर हे बघा, या खूप खूप आधीच्या व्हिडिओ आहेत आणि मी त्या आत्ता पोस्ट करते. आणि हा बघा, हा त्याला पण पाणी संपल्यानंतर झाला होता. आणि हा गवती चहा माझ्या आवडीचा आणि हे अडुळसा आहे. हे बघा किती अडुळसा आहे, किती मोठा आहे. आणि ह्या आमच्या आवारातल्या काय बोलतात त्याला, मलबेरी. हां, आणि ही चिखलं. तर तुम्ही चिखलं बघितलेली आहात का? म्हणजे कधी तुम्ही चिखलं वगैरे खाल्लेली असाल तर मला नक्की कमेंट करा. आमच्या इकडे नेहमी चिखलं येतात दर नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान, म्हणजे हिवाळ्यामध्ये. आणि हे बघा, ही मम्मी काढून देते मला. हे बघा, ही ती मलबेरी कच्ची आहे. जेव्हा ती पूर्ण पिकलेली होते तेव्हा ती काली होते.